ही महिलांची एक टोळी आहे आणि आज आम्हाला एक मोठं यश मिळालेलं आहे, because हे बरेच ठिकाणी रेल्वे स्टेशन्स, बस स्टँड्स, जिथे पण गर्दीचे ठिकाणं, सण उत्सव असतात त्या ठिकाणी, यात्रेच्या ठिकाणी तिथे ही टोळी कायम मोठ्या चोऱ्या करत असते. आणि त्याचे जे मेन मेंबर आहे, त्यांची जी मेन मुखिया आहे ती आम्हाला आज हाती लागलेली आहे. आणि सदर महिला या रहाटे कॉलनीच्या तिथे राहणाऱ्या आहेत त्या. आणि त्यांनी जे आहे ती ज्या लेडी आहेत, ज्या फिर्यादी आहेत, त्या नागपूरपासून बैतूलला प्रवास करत होत्या, जनरलच्या बोगीमध्ये त्या चढत होत्या. तर यांनी त्यांच्या इथून चोरी केली आणि चोरी करताना त्यांनी त्यांचं मंगळसूत्र 4 तोळ्याचं आणि 35,000 रुपये चोरी केले त्यांनी. आणि ते आम्ही CCTV footage आणि आमचं जे इंटेलिजन्स गॅदरिंग आहे त्याच्यावरून आमच्या LCBच्या टीमनी आणि पोलीस स्टेशनच्या टीमनी, नागपूर पोलीस स्टेशनच्या टीमनी दोघांनी खूप मिळून आणि फार चांगली कामगिरी केलेली आहे. आणि याच्यामध्ये अनेक मुद्देमालांची माहिती आणि ते पूर्ण टोळीची माहिती आम्हाला आता मिळण्याची पूर्ण शक्यता आहे. एकूण 3,53,000चा मुद्देमाल आम्ही जप्त केलेला आहे. आणि याच्यामध्ये जी प्रमुख कामगिरी आहे ती LCB PI Kanpillewar आणि त्या टीमची आणि नागपूर पोलीस स्टेशनचे PI Gawande आणि त्यांच्या टीमने केलेली आहे.